नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahanursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक इम्पॉर्टंट टॉपिकवरती डिस्कशन करणार आहे. अनेक विद्यार्थ्यांना खूप सारे ॲडमिशनच्या वेळी प्रॉब्लेम आलेले आहे. खूप विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनच्या वेळी फक्त कास्ट सर्टिफिकेट अपलोड केलेलं होतं, परंतु त्यांचे काही कारणास्तव कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांनी अपलोड करू शकले नाहीत. त्यामध्ये जास्त करून ओबीसी आणि एस ई बी सी जे प्रवर्ग होते त्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या प्रॉब्लेम आलेले आहेत. तर अशा विद्यार्थ्यांसाठी खूपच आनंदाची गोष्ट महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे. जे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आहेत चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा यावरती लक्ष देऊन जात वैधता प्रमाणपत्र जे काही विद्यार्थ्यांचे सबमिट झालेले नाही, तर जे जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यामध्ये विद्यार्थ्यांना अडचणी जात होत्या किंवा विद्यार्थ्यांचे ते निघालेले नव्हते, त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने महसूल खात्याने त्याला मुदतवाढ दिलेली आहे. प्रस्तुत जे न्यूज तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल त्याचा ऑफिशियल जी आर सुद्धा मी व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला दाखवणार आहे, परंतु एकंदरीत ही जी माहिती आहे ही संपूर्ण माहिती तुम्ही समजून घ्या. त्यामध्ये तुम्हाला समजत असेल की शैक्षणिक संस्थात प्रवेशाकरता एस ई बी सी आणि ओबीसी विद्यार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता विषय काय झाला आहे तो एकंदरीत समजून घ्या. बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जे विद्यार्थी अभियांत्रिकी, वैद्यकीय किंवा इतर बी एस सी किंवा इतर कोणत्याही कोर्सला ॲडमिशन त्यांनी घेतलेली असेल, त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे ते कॉलेजला ते सबमिट करू शकले नाही. त्यामध्ये प्रामुख्याने कोणते विद्यार्थी आलेले आहेत तर ओबीसी आणि एस ई बी सी विद्यार्थी. एस ई बी सी मध्ये जो मराठा आरक्षण दहा टक्के देण्यात आलेले आहे ते विद्यार्थी येतात, सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस. आणि ओबीसी मध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्याने कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत, म्हणजे जे मराठामधून कुणबी प्रमाणपत्र त्यांच्या नोंदी सापडलेल्या होत्या, त्या विद्यार्थ्यांना दहा टक्के आरक्षणाने कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांचे निघण्यामध्ये खूप काही प्रॉब्लेम जात आहे. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला होता आणि त्यांनी प्रमाणपत्र सबमिट करू शकले नाही, तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाने सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुदतवाढ तर दिलेली आहे, परंतु मुदतवाढ मध्ये त्यांनी एक गोष्ट खूप महत्त्वाची नमूद केलेली आहे. जर ज्या विद्यार्थ्यांनी सहा महिन्याच्या आत जर जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र कॉलेजला सबमिट केले नाही तर त्यांचा जो प्रवेश आहे हा रद्द केला जाईल आणि जे संपूर्ण प्रवेश किंवा त्यांची ॲडमिशन प्रोसेस आहे यामध्ये संपूर्णपणे विद्यार्थी हा जबाबदार राहणार आहे, अशी सक्त ताकीद महाराष्ट्र शासनाने एम एच टी सी ई टीला दिलेली आहे आणि कॉलेज सुद्धा हा जो जी आर आहे हा फॉलो करणार आहे. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजून जायला पाहिजे, जे विद्यार्थी ओबीसी आणि एस ई बी सी प्रवर्गातील असतील त्यांनी नक्कीच येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जे काही जात वैधता प्रमाणपत्र त्यांचं निघण्यामध्ये अडचण जात आहे ते as soon as possible related ऑफिसला जाऊन काढण्यामध्ये प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा जो प्रवेश आहे त्यावरती कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आता ऑफिशियल जो जी आर आहे तो सुद्धा एकदा आपण बघून घेऊया. बघा, तुम्हाला चंद्रकांत पाटील जे महाराष्ट्र राज्य मंत्री आहेत, जे महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा एक परिपत्रक जाहीर केलेलं होतं. त्यामध्ये त्यांनी सरळ नमूद केलेलं आहे की सामान्य प्रशासन विभाग पाच नऊ दोन हजार चोवीस अन्वये एस सी बी सी आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात प्रवेशासाठी अर्ज केलेल्या सहा महिन्यांची व दिनांक सात एक पंचवीस दोन पाच पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. तर किती महिन्यांची दिलेली आहे? तीन महिन्यांची. परंतु सदरच्या कालावधीत प्रवेश घेतलेल्या उमेदवारांपैकी विहित कालावधीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू न शकलेल्या उमेदवारांच्या शैक्षणिक हित लक्षात घेता शासन खालील निर्णय घेत आहे. तर आता खालील जो निर्णय आहे तो एकंदरीत पूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे की शासनाद्वारे एकंदरीत ऑगस्ट पासून तर सहा महिने तुम्हाला मिळालेले आहे. तर ह्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला प्रस्तुत जात वैधता प्रमाणपत्र कॉलेजला सबमिट करावं लागेल. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सबमिट करतील त्याच विद्यार्थ्यांचं ॲडमिशन राहील, अन्यथा त्यांचं ॲडमिशन हे कॅन्सल होऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सदरची माहिती ही मुख्यतः ओबीसी आणि एस सी बी सी कॅन्डिडेटसाठी आहे. आता इतर जे प्रवर्ग आहे ज्यामध्ये S C S T N T प्रवर्ग आहे किंवा ई डब्ल्यू एस आहे, तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा नक्कीच तुम्ही जिल्हा कार्यालय किंवा संबंधित विभागाकडे जावे आणि ॲज सून ॲज पॉसिबल तुमच्या कॉलेजला जे ऑफिशियल डॉक्युमेंट लागत आहे, जे तुमचं रिझर्वेशन प्रूफ करण्यासाठी डॉक्युमेंट लागतात, उदाहरणार्थ जात वैधता प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल यासारखे certificate as soon as possible तुमच्या कॉलेजला सबमिट करा. कारण जेव्हा तुमची इनरोलमेंट होईल तेव्हा हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असायला पाहिजे. जर इनरोलमेंटमध्ये हे डॉक्युमेंट पुरेसे मिळाले नाही तर तुमचा प्रवेश हा नक्की रद्द होऊन जाईल. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही M H nursing C E T चे जो कॅप शेड्यूल आहे तो संपल्यानंतर प्रथम वर्ष बी एस सी नर्सिंग आणि प्रथम वर्ष जी एन एमच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट घेऊन येणार आहे. एकंदरीत म्हणजे की regular syllabus, regular important question, regular videos हे त्यांच्यासाठी घेऊन येणार आहे. तर नक्की याच्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या WhatsApp channel लिंकशी जॉईन व्हा. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.